नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया चैत्र नवरात्रीविषयी थोडीशी माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र नवरात्र 2025 नवरात्र, ज्याचा अर्थ नवरात्री असा होतो, हा एक उत्साही सण आहे जो संपूर्ण भारतात आणि जगभरातील हिंदू समुदायांमध्ये उत्साह आणि भक्तीने साजरा केला जातो. चैत्र नवरात्र विशेषतः हिंदू चंद्र महिन्यात चैत्र मार्च एप्रिल साजरा केला जातो. त्याचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. 9 दिवस चालणारा हा सण देवी दुर्गा आणि तिच्या विविध रूपाच्या पूजेला समर्पित आहे, जे वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतात. हा सण 30 मार्च 2025 रविवारी रोजी सुरू होईल आणि 7 एप्रिल सोमवारपर्यंत चालेल. भारतातील अनेक भागांमध्ये, विशेषतः उत्तर भारतात चैत्र नवरात्र हिंदू नववर्षाची सुरुवात देखील दर्शवते. यावर्षी चैत्र नवरात्रीची सुरुवात म्हणजेच प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 वाजता सुरू होत आहे आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावर्षी चैत्र नवरात्र 30 मार्चपासून सुरू होईल. चैत्र नवरात्र 7 एप्रिल रोजी संपेल. सनातन धर्मात उदय तिथी वैध आहे. यासाठी 30 मार्च रोजी घटस्थापना केली जाईल. यासोबतच चैत्र नवरात्र सुरू होईल. घटस्थापना वेळ 30 मार्च रोजी घटस्थापनेचा वेळ सकाळी 6 वाजून 13 ते 10 वाजून 22 पर्यंत आहे. या काळात स्नान करून ध्यान करू शकता आणि नंतर कलश स्थापित करू शकता. यानंतर अभिजित मुहूर्तावर दुपारी 12 वाजून 1 ते 12 वाजून 50 दरम्यान कलश स्थापित करता येईल. या दोन शुभ योगांमध्ये घटस्थापना करता येते. नवरात्रीमध्ये पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सर्व समस्या दूर होतात. त्यासोबतच तुमच्यावर दुर्गा देवीची कृपादृष्टी कायम राहते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुमच्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. नवरात्रीचे व्रत वर्षातून 4 वेळा केला जातो. 4 नवरात्रीपैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 प्रत्यक्ष नवरात्री असतात. चैत्र महिन्यांमध्ये येणाऱ्या नवरात्रीला प्रत्यक्ष नवरात्री असते. याशिवाय शारदीय नवरात्र देखील अश्विन महिन्यात येते. चैत्र नवरात्री पाळा हे 10 नियम. चैत्र नवरात्रीत काय करावे, काय करू नये. तुम्ही तुमच्याकडे चैत्र नवरात्रीत घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला काही गोष्टीचं पालन करायचं आहे. या काही गोष्टी आपल्याला घरात करायच्या आहेत. ज्यांच्याकडे घटस्थापना करणार आहे त्यांनी कोणते नियम पाळायचे, कोणत्या गोष्टी करायच्या आणि त्यांच्याकडे घटस्थापना करत नाही घरी काय करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाणार आहे त्यांनी आवर्जून या नियमाचे पालन करायचं आहे. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमची कोणती कुलदेवी आहे तिचं नाव लिहा. आई कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर अखंड राहील. 1. चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्याकडे घटस्थापना होत असेल तर तुम्ही घटस्थापना करून अखंड दिवा लावायचा आहे आणि जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरी देखील तुम्ही 9 दिवस कुलदेवीसाठी अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. 2. 9 दिवस तुम्हाला तुमच्या कुलदेवीची पूजा होईल तेवढे साधना उपासना करायची आहे. देवीच्या आशीर्वादासाठी तुम्हाला दुर्गा सप्तमीच्या पठण करायचं आहे. नरवा नव मंत्र पठण करू शकतात. 3. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. 4. चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालावेत आणि काळे कपडे घालू नये आणि चामड्यांपासून बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहावे. 5. चैत्र नवरात्रीत मुले, गर्भवती महिला आणि गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी हा उपवास करू नये. 6. चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना घरात केली असेल तर नवरा बायकोने 9 दिवस ब्रह्मचर्याने पालन करावे. या दिवसात गादीवर झोपू नये. 7. नवरात्रीच्या काळात, चैत्र नवरात्रीच्या काळात तसेच इतर वेळेस देखील चुकूनही महिलांचा अपमान करू नये. नवरात्रीमध्ये स्त्रीमध्ये देवीत्व उतरलेले असते. 8. चैत्र नवरात्रीत घरात आनंदी वातावरण राखले पाहिजे. तुमच्या घरात घटस्थापना होत असेल तरी आणि घटस्थापना करत नसेल तरीही घरात कोणत्याही प्रकारचा वाद होऊ देता कामा नये. 9. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. तुम्ही नरवा नव मंत्राचा जप करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना करत नसेल तरी देखील तुम्ही या दिवसात दुर्गा सप्तमीचे पाठ करू शकतात. 10. घरात घटस्थापना केलेली असेल आणि एखाद्या महिलेला मासिक धर्म आला तर त्या महिलेने 4 दिवस बाजूला बसावे. देवाच्या कोणत्याही वस्तूला हात लावू नये आणि स्वयंपाकघरातील वस्तूंना देखील हात लावू नये. 11. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तरी देखील तुम्ही अखंड दिवा हा लावू शकतात. जर अखंड दिवा लावायला नसेल तर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला देवीसमोर दिवा हा लावायचा आहे. 11. या नवरात्रीच्या काळात मात्र घरांमध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच उपवास करणे शक्य नसेल तर केवळ 2 वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे.
मध्ये किंवा इतर व्यसन करू नये. चैत्र नवरात्रीमध्ये घरात कांदा लसूण देखील खाऊ नये. तुमच्या घरात जर का घट बसत नसेल तरी देखील तुम्ही हा नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. नवरात्र काळामध्ये देवीचा लहरी हे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सक्रिय झालेला असतात. या 9 दिवसांच्या संधीस जो व्यक्ती सोनं करतो तोच खरा भाग्यवान असतो. देवी त्याच्यावर अतिप्रसन्न होते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.